चला घेतो खुरपून आता. या मित्रांनो खुरपायला पहा किती गवत झालं आमच्या साळीमध्ये. सकाळपासून एवढी लागली पण <laughs> लय गवत झाले. गवत भरलं अजून धुराच्या कडालाच इथे अजून ती इथे एवढी राहिली पण कधी व्हायची. बारीक गवत आहे. अजून दोन तीन दिवस जाते दोघीला खुरपून. पप्पा आले नाही? नवरा गेला गोळ्या आणायला. बघा पैसे दे म्हणते नवरा आधी. गोळ्या आणा म्हणलं पैसे दे, लगेच जातो म्हणलं. त्याला म्हणलं दहा रुपये बायकोसाठी खर्च करणं होत नाही म्हणल्यावर किती कमावलं. मग पगार का बायको थोडी खर्च केली. तेव्हा इथल्या गोळ्या आता दुपारी गोळ्या खावा लागतात. सकाळी सोमगोळी खाली तरी पण अर्धी होती ती. तोच तरी असं ताप आल्यासारखं होऊ लागलं. गळा पण पटपट पटपट करू लागला तुम्हाला. चला इथं कोण सुट्टी देणार आहे आपल्याला? काल घेतली सुट्टी. तनुला तनु शाळा चालली. तुका म्हणती की घरी राहते आणि गावात जाते म्हणते, शाळा शाळेत येत नाही.
पण तिची शाळा यासाठी रडत मला नाही यायचं तिथं. डोकं दुखायला आणि फिरायली इकडे, आहे की नाही? तनुन धरलाय मोबाईल बघा. तिला घरी बस म्हणलं तर नाही म्हणते. आली इकडे आपल्या माग, की नाही? काहीतरी निमित्त लावती. मम्मी पप्पा कुठे काय कुठे ते खरंच तरी मी जाते घरी. सगळं
हम्म.
खुरपती मी जाते, झोपते घरी मस्त. का? आणि मी तुझा काढते शेतामध्ये.
गोळ्यासाठी आलेली आहे.
पप्पा गेले का मग गोळ्या आणायला? मी सांगितलं त्या गोळ्या पप्पाला आणायला.
मला माहीतच नव्हतं सांगितलं नव्हतं. हम्म.
मी सांगितले होते की पप्पाला म्हणलं गोळ्या आणा तनुला मला, दोघीसाठी सांगितल्या.
त्यांना राहिलं नाही का?
मग दवाखान्यात जाऊ संध्याकाळी.
तरी पण
हा दोघी पण जाऊ. आता खुरपाय लागलं. हे इथं धुरा इथपर्यंत आलं सकाळपासून. एवढंच खुरपले आज सकाळपासून. लय बारीक गवत साळे. कोलम तांदूळ आहेत ना, कोलम तांदूळ आहेत बघा. पहिल्यांदाच या शेतीमध्ये लावलंय. आणि त्या साहेबांनी सांगितलं तर भात लावायला. हे काय गवत आहे का काय,
किती किती वाजता वाटते?
किती गवत, लय बारीक असं हात दुखायला लागले. हम्म लयच गवत नाही.
बसून पण घेता येईना, खाली वल्लच आहे. चालय वाकून बसून. <laughs> भातानं खुरपायला लागली हे का? आणि आजारी पडली म्हणून हिला कोणी म्हणाल का आजारी पडली? बघ
हम्म.
असं आजारी पडत असेल का? शाळेत जायचं म्हणून झालं मग ते डोकं दुखायले, ताप येली आणि अशी फिरती आहे की नाही? हे असं बारीक गवत
अशी उठते
हम्म
अशी.
लय बारीक झालं हे. हे असं एका जागी टाकलंय, नंतर उचलून टाकावं लागेल, नाही तर परत लागून बसायचं. देवा खुरपा, मी जाते घरी. <laughs> हा जा की मग आराम करावं घरी. हम्म एकटीच आहे, करमत ना तिला आहे ना, कोणीच नाही खेळायला बी.
मम्मी, मी सगळे धडे वाच
हम्म खरं अभ्यास केलाय
हम्म केला.
हो, टीव्ही पण पाहिली.
थोडीशी टीव्ही पाहिली.
वा वा वा, छान आहे मग.
गोळ्याचं ध्यान आला होता म्हणून मी आज
हम्म गोळ्या की नाही, गोळ्या आणतील पप्पा आता. किती हवा सुटली, थंडी वाजायला लागली. <laughs>
तुझी मम्मी मोबाईल घेणार का?
आता व्हिडिओ बनवायसाठी मोबाईल घ्यायचा नवीन, एक एक चाललंय. आता वायफाय घेतलंय ना, आता मोबाईल घेऊ, मग स्टँड घेऊ, एक नाही.
मग रोज डान्स करायची त्यांच्यावर.
हा रील्स बनवायच्या मग छान छान स्टँड घेतल्यावर आहे की नाही.
मोठा असला
पप्पा काढत नाही ना ग मोबाईल, पकडतच नाही.
लय महाग असू दे.
असू दे की मग घेऊ की, आहे की नाही. व्हिडिओ बनवायसाठी मग छान छान रील्स बघायला भेटताल. चाललं ना एक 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 आता घ्यायचं आहे की नाही. आता तर वायफाय घेतलंय, घेऊ एक एक पगार झालं की, आहे की नाही. साहेबाला पगार वाढवा म्हणला, मोबाईल घ्यायचा म्हणू लागलं. चांगले निघले पाहिजे ना व्हिडिओ हे.
चला जेवायला जायचं आता एक वाजता, वाजलेत बारा. चला व्हिडिओ बघत राहा. चाललो घरी बघा.
हाय.
एक वाजलाय आणि कोणतरी आलंय पण वरती गेटवर कोणतरी आलंय.
हम्म.
बुट राहू दे कोण
कुठे?
मातीन पाय भरले बघा चिखलान. हं? काय तेल करता काय?
मला हात भरला.
<laughs> ते इथं होते आवळा, आवळा, आवळ्याचं तेल खाली पडले ते.
काय आहे? खात
ते आवळेला आवळे लागले,
मला आवळा.
पहिले जाम झालंय का?
ते खाली पडलं ते
हे बघा, हे बघा आवळा.
आवळा पडला बा.
नऊ
<laughs>
सगळे पडले.
ते काय ते खाली आवळे. तेल बनवा केसाला लावा, <laughs> केस वाढतील ना.
आपल्याला पण घे.
हम्म आपल्याला पण घे आवळे.
बघा पेरू हे
नको बाया, पहिलेच खोकलायला लागली आणि पेरू खायचे म्हणते ना.
तो तो कोणाला तो
<laughs> पेरू.
हम्म.
चला घरी जाऊ. पप्पा आले असतील है ना गोळ्या घेऊन. काय आणलं खायला बघू.
नाही फुल पण दिसलं.
चला बघा घरी. हम्म घरी चाललो. आलो बघा खुरपून. शांताबाई गेल्या घरी, मी आले घरी. पाऊस येऊ लागला बारीक थोडे. लय साळीत गवत झालंय बाप, वैताग गेलाय ते खुरपून खुरपून. तनु पा आजारी आहे, झोका खेळते हे की नाही?
हम्म.
चांगली आजारी आहे. घरी राहण्यासाठी काही बहाणे लावते.
हम्म.
मग
बघा डोकं दुखत
डोकं दुखायला ना माझं तर दुखायला. मी तर गेलते कामाला. घरी राहून कसं चालायचं हो का?
आणि ते सर अभ्यास सांगतात, बाबा काळजी नका.
हम्म अभ्यास सांगता म्हणून डोकं दुखतंय हे नाही. ते बघा मित्रांनो, अभ्यास सांगतो म्हणून डोकं दुखतंय.
मान पण दुखत होती माझी.
होय.
हम्म.
चला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर नक्की करा. नक्की चला व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे आभारी, खूप खूप आभारी आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता जेवण वगैरे करतो.